3, 10.5, 11, 11 फूटचा आहे. तुम्ही मुवमेंट करू नका. तो आता हा एकदम हुशार असतो बाकीच्या सापापेक्षा.
तर लगेच हे होतो, ऍक्टिव्ह होतो की असाच थांबतो?
नाही, तो आता सध्या हे घेतो.
अच्छा.
हां, आणि थोड्या वेळाने तो आता हा बघा.
माझ्याकडे येणार काय तो?
नाही.
हा, तुम्ही तिकडे हातला हे झालं तुम्ही इकडे आलात की तोच चालणार.
मुवमेंट केला तर काही तुमच्याकडे
तुम्ही हात म्हणून थांबलाय.
तो आता हे करतो किती जंगलाचं हे घेतो तो.
तुम्ही इकडे या.
बरोबर.
हा, या बाजूने. हॅलो, हॅलो नका, हॅलो नका. हालचाल करू नका, तो आपणच जाणार. ह्या कलरपेक्षा पण जास्त डार्क असतो.
दोन कलर दिसतात.
हां, नाही, शेपटी त्याची ब्लॅकच असते. उन्हाळ्यामध्ये आणि याच्यामध्ये फरक होतो. हलू नका, तसं थांबा, तो जाणार. हांगा उबो रावया, हांगा हांगा उबो राव, हांगा तो मात करा, हांगा जावन.
पळाला बा, कसला.
ठीक आहे, पाण्यामध्ये एकदम साफ.
गेला पाण्यामध्ये.